5, 4, 3, 2, 1.
रामनगर दहिवळ तालुका देवळा चंदनपुरी खंडेराव मंदिर पालखी जेजुरीला पायी दिंडी दिनांक 30 जानेवारी 2025 गुरुवारी रोजी निघाली. दिंडी चालक साहेबराव पंडित अहिराव, पोपट कारभारी अहिरराव, साहेबराव खैरनार तसेच वाघे मंडळ सजन बागल, मनोज अहिरे सर्व ग्रामस्थ सहभागी आहेत.
पावले चालती जेजुरीची वाट.
माझं नाव सजन धोंडू बागल, राहणार रामनगर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आम्ही रामनगर दहिवडवरून दिंडी चालू केली आहेत. 13वा वर्षापासून आमची दिंडी चालू आहेत. आजपर्यंत कुठेही काही अपयश आला नाही आणि आमची दिंडी खूप सुखरूप जाते आणि सुखरूप येते. आमची दिंडी उद्या 30 तारखेपासून रामनगरवरून तर डायरेक्ट जेजुरीपर्यंत जाणार आहे. आज चंदनपूरला पालखी भेटवण्यासाठी आलो आहेत आम्ही. तर सगळे वाघे मंडळ असतील, ग्रामस्थ असतील, सगळे गावकरी असतील, भक्तगण असतील, सगळे इथं देवाला भेटायला आलेत. इथून बानुबाईचं दर्शन घेऊन, खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही पायी दिंडी जेजूरला जात आहोत. तरी सगळ्यांनी या दिंडीचा लाभ घ्यावे अशी आमची जय मल्हार खंडोबाच्या वतीने सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला खूप प्रसिद्धात भेटला आहे. आज आमचा जेवणाचा जो प्रसादाचा कार्यक्रम आहे ते वराळ्याचे बाबा आहेत, त्यांच्याकडं आमचा जेवणाचा प्रसाद आहे. तर तिथून उद्या छगन महाराज यांच्याकडं जेवणाचा प्रसाद आहे, तिथून आमची दिंडी चालू होणार आहेत. तर आमचे वाघे मंडळ मनोभाऊ असतील, बारकोभाऊ असतील, दादाभाऊ असतील, गणूभाऊ असतील, सगळे आमचे दिंडी चालक पोपटांना, साहेबराव बाबा, आमचे बाकीचे मंडळ रामनगरचे, हे सगळे मिळून आम्ही देवाकरता 12 दिवस आम्ही घरचं सगळं सोडून आम्ही देवासाठी जात आहोत. तरी आम्हाला खंडोबाने खूप काही दिलं आहे, तसं इथून पुढं देत राहो ही अशी आमची खंडोबा चरणी एक प्रार्थना करतो. जय मल्हार.
कारभारी आहे राहणार रामनगर दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी 1962 सालापासून यात्रा करून राहिलो. तर वडिलांबरोबर वडील वारले, त्यांच्या मागं हा वारसा आम्ही चालूच ठेवलेला आहे. चंदनपुरीहून आम्ही जेजुरीला जातो. रस्त्यात पुष्कळसे आम्हाला सहकार्य मिळतं, जेवणं वगैरे सगळे ठिकठिकाणी करता ये.
आम्ही दहिवडहून जवळजवळ 25 ते 30, 35 असे काही लोक निघतो. पायी दिंडी आम्ही इथून आमोशाला निघतो, तिथं पौर्णिमेला पोचतो. हे नाही वर्षगण 62 वर्ष होई ग्यात, पण आता दिंडी पायी दिंडी काढायला हे 13वं वर्ष आहे आमचं.